रेमंड कंपनी आहे, तेथील जागेचे मूळ मालक जे आदिवासी भुयाल आणि तारवी कंपनी आहे व इतर लोक आहेत, यांची जे मूळ मालक त्या जागेचे आहेत, गेले 100 वर्षाचे पुरावे शासनाकडे दिलेले आहेत, विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत. परंतु मागच्या आपण बघितलं ऑक्टोबर महिन्यातही आपण आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या दिवशी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी लिहून दिलं का आम्ही एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला सर्व पुरावे आणि सर्व ज्या ज्या चौकशा सुरू आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांचे डिसेंबर 2022चे आदेश आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचे आदेश आहेत, SC/ST आयोगाचे आदेश आहेत, या सर्वांनुसार किंवा माहितीच्या अधिकारात सातत्याने भुयार आणि तारवी यांनी माहिती मागवलेली आहे का बाबा 5 पाखाडीत 57ला कोणत्या ग्रामपंचायत हद्दीत होती का नगरपंचायत हद्दीत होती, याबाबत सातत्याने मागणी केली, सातत्याने अनेक अर्ज केलेले आहेत, माहितीचे अधिकार केलेले आहेत, विविध ठिकाणी केसेस सुरू आहेत, दावे प्रलंबित आहेत. असं असताना फक्त धनदांडग्यांना हाताशी धरून त्यांनी वापरलेल्या ताकदीवरती सरकार झुकलं जातं. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे किंवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांचे आदेशही मानले जात नाही आणि त्यानंतर एक महिन्याची मुदत देऊन, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ती मुदत संपत होती डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात, तरी सुद्धा अद्यापर्यंत एकही कागद जिल्हाधिकारी कार्यालयाचे अपर जिल्हाधिकारी कार्यालय राहू दे किंवा प्रांत कार्यालय राहू दे, तहसील कार्यालय राहू दे, कुठल्याच कार्यालयाकडनं एकही कागदपत्र अद्याप पुरावा किंवा आम्ही मागतोय का मुख्यमंत्र्यांच्या निवेदनामध्ये जे प्रश्न दिलेले, जे आम्ही चौकशीचे आदेश, सखोल चौकशीचे मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत त्याची प्रत द्या. परंतु हे जिल्हाधिकारी कार्यालय गरिबांचं कुठल्याही प्रकारे काम ऐकायला सुद्धा तयार नाही, आदिवासींना न्याय द्यायला तयार नाही. त्यासाठी आज आदिवासी महोदय जे मूळ मालक आहेत ते आमरण उपोषणाला बसत आहेत आणि मला नक्कीच खात्री आहे का या जिल्ह्यातील नव्हे तर दोन्ही जिल्ह्यातील बहुतांशी आदिवासी बांधव या उपोषणाला पाठिंबा देतील. माझा स्वतःचा वैयक्तिक व जिजाऊ संघटनेचा या आमरण उपोषणास पाठिंबा आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आमचं या आमरण उपोषण सुरूच राहील आणि एकाही आदिवासी बांधवाला कुठल्याही प्रकारची इजा झाली किंवा आरोग्याबाबत काही प्रश्न पडला त्याला सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एवढं या प्रसंगी बोलतो.
सर, आता विधानसभेत तुम्ही घेतलेला का, मांडला, म्हणजे पाठवलेला का प्रश्न?
सर्वच आमदार साहेबांनी याबाबत तक्रार केलेली, विलास सुकृतरे, शांताराम मोरे साहेब, प्रत्येक आमदारांनी, जे आदिवासी आमदार आमचे विष्णू सवरा साहेब, प्रत्येक आमदार महोदयांनी दिलेले, परंतु राजभवन राज्यपाल मधून पत्र आलेले, राज्यपाल SC/ST आयोगाचं 5-5 रिमाइंडर जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत. परंतु रेमंड शिवाय काय या जिल्ह्यात चालतच नाही. रेमंडचं हेलिकॉप्टर वापरायला लागतं, रेमंडचं रेस्ट हाऊस वापरायला लागतं अधिकाऱ्यांना, रेमंडमध्ये अनेक अधिकाऱ्यांच्या मुलं शिकतायत. आता नुकताच आलेले अधिकारी कोण बदल्याहून आले असतील त्यांच्या मुलांना त्या शाळेमध्ये प्रवेश लागतो. आणि धनदांडग्याच्या बाजूने हा जिल्हा त्यांना अजूनही वाटतं की या जिल्ह्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, परंतु यांना असंही वाटतं का फक्त कोकणामध्ये यायचं, पैसा हा एकच उद्देश समोर ठेवून उभं राहायचं, तर असं चालणार नाही. आम्ही आदिवासी बांधवांना 100% न्याय मिळवून देणार, त्यांचा हक्काचा न्याय तो मिळवून देणार.
सर, सरकार ह्या प्रश्नावर उदासीन आहे का?
माननीय मुख्यमंत्री महोदयांना याबाबत आम्ही सांगितलेलं की आपण पत्र देऊन सुद्धा याबाबत काही झालेलं नाही, तर आपण आम्हाला न्याय मिळवून द्या. ते बोलले न्याय मिळवून देऊ आम्ही.
तर गेल्या पत्रकार परिषदेमध्ये ह्या सर्वांच्या पाठी एक मोठा नेता आहे असं तुम्ही सांगितलेलं, वेळ आले की सांगू असं देखील तुम्ही बोललेला.
नक्कीच न्याय नाही मिळाला तर आम्हाला लक्षात येईल की जिल्हाधिकारी कार्यालयावरही कुठला तरी दबाव आहे, मग आम्ही नाव उघड करू. जर न्याय मिळाला, आमच्या मागण्या साध्या मागण्या आहेत, काही विशेष नाही. माहितीच्या अधिकारात मागितलेली माहिती मिळाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पत्रावरती निर्देश दिले का सखोल चौकशी करून अहवाल द्या, तो दिला पाहिजे. मागच्या आम्ही 4 महिन्यापासून जे जे विनंती करतोय का आम्हाला ही माहिती द्या, त्या माहितीबाबत आम्हाला काय जिल्हाधिकारी कार्यालय चालवायला नाही पाहिजे. आमच्या हक्काची जी जमीन आहे ती आम्हाला पाहिजे, तिचे पुरावे पाहिजे, त्यासाठी आम्ही लढतोय. आणि आज जर आता आज लढलो नाही तर असेच बिल्डिंगच्या बिल्डिंग होत जातील. आता त्या जमिनीमध्ये अनेक विषय आहेत का, गुरचरण जमीन खालेली आहे, अनेक आदिवासी बांधवांच्या जागी घरं उद्ध्वस्त केलेले आहेत, पण आता या गोष्टी चालणार नाही. समोर लोकसभा निवडणूक आहे, विधानसभा निवडणूक आहे. 9% मतं आमची महाराष्ट्रामध्ये, अनेक लोकसभा आणि विधानसभेला आदिवासी माणूस ठरवेल तोच आमदार खासदार निवडून देणार आहे. त्यामुळे सरकारला रेमंड महत्वाचं का आदिवासी बांधव महत्वाचे, हा महत्वाचा विषय आहे.
सर्वसामान्यांचं सरकार म्हटलं जातं, मात्र आदिवासींच्यावर अशी आज वेळ येते की त्यांना न्याय नाही मिळत म्हणून आज आमरण उपोषण करावं लागतं.
समजेल ना आपल्याला, एखाद्या मला वाटतं काही तासातच दखल घेतली जाईल, कारण ठाण्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत आणि ठाण्यामध्ये आमरण उपोषण तर थोडंसं त्याला वेटेज असणारच. त्यामुळे पोलिसांकडनं दबाव आणला जात होता. परवा मिटिंगसाठी बोलवलं जिल्हाधिकाऱ्यांकडे, परत आदिवासी बांधवांना सांगितलं आता नाही, 5 वाजता या. आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं जे जमीन आहे ती हक्काची जमीन मागतो, आम्ही आमचे हक्क मागतो, जे घटनेने आम्हाला दिलेले आहेत ते दिले पाहिजे. आणि आज आमच्या आदिवासी समाजाचे जर राष्ट्रपती महोदय आहेत तर आम्हाला आमरण उपोषण करण्याची वेळच नव्हती यायला पाहिजे होती, तर कुठेतरी पाणी मुरत आहे, त्यामुळे ही वेळ आलेली आहे. पण न्याय मिळेल एवढे याची तुम्हाला खात्री
सर, स्थानिक नेत्यांचा काय दबाव आहे का याच्यावर?
असू शकेल. अनेक दलाल लोक आहेत त्याच्यामध्ये. आदिवासी म्हणजे मुख्याने आणले समजून ना दलाली करणारे लोक आहेत. अनेक लोकांनी जेव्हा पहिली चौकशी लावली आम्ही तेव्हाही आमच्याबरोबर येऊन भेटी घेण्याचा प्रयत्न केला, तोड पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्याला हा माणूस आदिवासी माणूस आहे आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने जिजाऊ काम करते.
सर, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ये भी आदिवासी समाज से आती है। जिस तरीके से उनके कार्यालय से लेटर अनेक सौ से जो केंद्रीय कार्यालय उनके द्वारा लेटर आया हुआ, लेकिन अब तक कार्रवाई नहीं हो रही। कहीं ना कहीं कलेक्टर भी जो है दबाव के खाली काम कर रहे हैं, ऐसा आपको लगता है?
ऐसे ना दबाव से तो करते हैं, पैसा है ना, पैसा अब लोगों को लगता है कि पैसा मिल गया यानी सब कुछ हो गया है, तो ऐसा नहीं है. कोविड काल में देखा है आपने, जो जो कितना अमीर था, कितनी बड़ा था, तो भी निकल गए, न्याय मिल जाएगा हमारे. जब राष्ट्रपति महोदय आदिवासी है, ठाणे के हमारे सीएम साहब है, तो न्याय 100% मिल जाएगा.
तुम्ही वारंवार म्हणताय मुख्यमंत्री ठाण्याच्या आहेत, ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या अर्जावरती चौकशी करा असा आदेश दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला सुद्धा हे जिल्हाधिकारी कार्यालय मानत नाही.
हे एकमेकाकडे टोलवाटोलव करतात. जिल्हाधिकारी महोदय ऍडिशनल कलेक्टरकडे, ऍडिशनल कलेक्टर खाली प्रांताकडे, प्रांत तहसीलदाराकडे, असे फिरवा फिरवीची उत्तरं देतात. तहसीलदार सांगतो मी सर्कलकडे दिलेला आहे, अशा प्रकारे फिरवा फिरवीची उत्तरं देतात. परंतु त्यासाठीच आता आपण रस्त्यावरची लढाई लढतोय. हजारो बांधव मला वाटतं दोन्ही जिल्ह्यातील या उपोषणामध्ये सहभागी होते.
सर, इसमें कुल कितने परिवार हो सकते हैं? जो रेमंड की कंपनी है इसके अंदर कुल कितने परिवारों का जगह शामिल हो सकता है?
50 फैमिली वो अभी 150-200 से ऊपर हो गए लोग. तो इनके दादाजी थे, दादाजी के बाद पिताजी थे, अभी ये बच्चे लोग हैं और लेकिन लड़ रहे हैं, ये भी 30-40 साल से लड़ रहे हैं, क्योंकि वो 20 साल तक तो, 30 साल तक तो पूरा खेती करते थे, घर थे उनके. आता यांचे लवकर.